नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील. आज आपल्याला जायचं आहे घाटोडी ते चिखली. तर आज रविवार 11 मे, पुसदचा बैल बाजार. पुसदचा बैल बाजार करून आपण आज चाललो आहे चिखलीला भुईमुगाचं कुटार आणण्यासाठी. तर इथं जायसाठी आपल्याला आहे तर 3-4 मार्ग, म्हणजे एक घाटोडी ते पुसद, पुसदवरून चिखली, त्याच्यानंतर घाटोडी ते एरंडा, नदी क्रॉस करून भोजला, भोजल्यावरून चिखली. तिसरा मार्ग आहे घाटोडी ते बांसी, बांसीवरून पिंपळगाव आणि पिंपळगाववरून चिखली. आणि चौथा मार्ग आहे घाटोडी मुंगसी वनवारला चिखली. तर आपण आज चाललो आहे बांसीवरून पिंपळगाव. तर बांसी आणि मुंगसीच्या मध्ये आपल्याला गाईचा मोठा कळप पाहायला भेटला. त्याच्यामध्ये जवळपास 95% गाई गावरान आहे. इक्का दुक्का गाई याच्यामध्ये गिर क्रॉस, जर्सी क्रॉस पाहायला भेटल्या. पण सुंदर खूप मोठा कळप होता आणि लहान लहान मुलं ते चारत होते. ज्वारीच्या रानात त्यांनी त्या गाई चारायसाठी आतमध्ये घातल्या होत्या. तर तिथून थोडा समोर गेलो असता एक राजस्थानी जे मेंढ्या चारायला घेऊन येतात आपल्या इकडे लोक, ते उभे होते आणि त्यांच्याकडे होता एक उंट उभा. म्हटलं आपल्या घरी मुलं पाहते उंटाचा व्हिडिओ, म्हणून एक 2-3 सेकंदाचा त्या उंटाचा व्हिडिओ काढला. तिथून पोहोचलो आपण ताईच्या शेतात. ताईच्या शेतात गेल्यावर आपला आवडीचा विषय म्हणजे ताईच्या घरचे जे काही गायगुरं आहे ते पाहायचे. तर पहिले उभी होती पांढरी गाय, तिच्या खाली असलेला हे 2.5 महिन्याचा खोंड, तो मी काल परवाच एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला. ही गायसुद्धा हरियाणा क्रॉस आहे आणि तो खोंडसुद्धा हरियाणा क्रॉस आहे. तर अशा प्रकारची ही गाय. त्याच्यानंतर ही ताईच्या घरची मोठी गाय आहे, जिची आजपर्यंत झालेल्या 10 वेत, ही तिची 10वी कारोड गीर क्रॉसमध्ये आलेली आणि एक प्युअर गावरान गाय. तर अशा प्रकारच्या 2-4 गायी तिथं झाडाखाली बांधलेल्या. इथंच ताईचा मुलगा बसलेला, 2 पुतण्या त्याच्या नाही का. तिथून मग माझा भासा प्रतीक यांनी चालवलं tractor आणि अशा प्रकारे मग tractor आडीवर लावून आम्ही भरलं कुटार, कुटार घेऊन आलो घरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे.